नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त रसरशीत बुंदीचे लाडू कसे बनवायचे हे पाहूयात. बुंदीचे लाडू म्हटलं की प्रत्येकाला प्रश्न पडतो की घरी बुंदी पाडता येईल का? अगदी सहज आणि सोपी ही रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवातच करूयात. या ठिकाणी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेले आहे, ते चाळून घेतलेले आहे. आता त्यामध्ये कोणताही गोड पदार्थ करायचा म्हटला तरी आपण एक चिमूटभर तरी मीठ घालतोच. तसेच त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे पीठ अगदी सैलसर असे भिजवायचे आहे. त्यामध्ये एकदम देखील पाणी घालायचे नाही, थोडे थोडे घातल्यामुळे पीठही छान भिजवता येते. पीठ छान भिजून तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सैल असे हे पीठ तयार झाले आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, जेणेकरून झाऱ्यामधून पटकन पडेल. आता दोन बाउलमध्ये मी थोडे थोडे पीठ काढून घेतले आहे. त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार फूड कलर टाकू शकता किंवा नाही वापरला तरी देखील चालेल. या ठिकाणी मी लाल आणि हिरव्या रंगाचा फूड कलर वापरलेला आहे. आता ते दोन्ही बॅटर छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता तेल कढईमध्ये घालून गरम करायला ठेवूयात. तेल अगदी कडकडीत तापल्यावरच बुंदी करायला सुरुवात करायची आहे, नाहीतर तेल थंड असेल तर त्यामध्ये बुंदी जास्त तेल पकडू शकते. तर पहा, या ठिकाणी आपले तेल तापलेले आहे. आता एका झाऱ्यामध्येच चमच्याने थोडी थोडे पीठ टाकून छान बुंदी करून घ्यायची आहे. पहा, आपली बुंदी छान तयार झाली आहे. आता ही जास्त वेळ तेलात कडक करायची नाही, नाहीतर लाडू कडक होतात. आता लगेच ही बुंदी काढून तेल तापल्यानंतर ज्यावेळेस आपण बुंदी करायला सुरुवात करतो तेव्हापासून बुंदी तळेपर्यंत आपण गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. त्यामुळे बुंदी छान एकसारखी तळली जाते, जास्त तेल पकडत नाही. तर आता याच पद्धतीने आपण उरलेली सर्व बुंदी तयार करून घेऊयात. आता कलर मिक्स केलेले जे पीठ होते ते झाऱ्यामध्ये घालून त्याची देखील त्याच पद्धतीने छान बुंदी करून घेऊयात. पहा, या ठिकाणी आपली बुंदी किती छान तयार झालेली आहे. या ठिकाणी आपली सर्व बुंदी तयार झालेली आहे. पाहू शकतात किती गोल गोल झाली आहे, अगदी गुठळ्या त्यामध्ये दिसत नाही. आता कलरची केलेली बुंदी यामध्येच मिक्स करून घेऊयात. आता लाडूसाठी पाक तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो साखर एका कढईमध्ये घालायची आहे. आता त्यामध्येच आपण साखर बुडेल इतकेच पाणी घालणार आहोत आणि चमच्याच्या सहाय्याने ते सतत ढवळत राहायचे आहे, जेणेकरून साखर पटकन विरघळेल.
या मिश्रणाला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. मीडियम फ्लेमवरतीच आपण हे मिश्रण सतत ढवळत राहणार आहोत, जेणेकरून पाक छान तयार होईल. पाक तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं, तर एका बशीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये जो पाक तयार केलेला आहे तो घेऊन हाताने तो एकजीव गोळी तयार होतीये का हे पाहायचं आहे. जास्त घट्ट गोळी करायची नाही, नाहीतर बुंदीच्या लाडूला कडकपणा येतो. पहा, या ठिकाणी आपला पाक तयार झाला आहे. आता हा पाक बुंदीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पाक बुंदीमध्ये छान मिक्स झाला आहे. आता यामध्ये विलायची पूड घालून घेऊयात, ती छान एकजीव करून घेऊ. पाक जर कमी वाटला तर पुन्हा तुम्ही थोडासा एका कढईमध्ये करून पुन्हा त्या बुंदीमध्ये घालून घेऊ शकता. आता आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. या ठिकाणी मनुके घालून हे पुन्हा एकदा बुंदी एकजीव करून घेतलेली आहे. आता लाडू बांधायला सुरुवात करा. पहा, या ठिकाणी अगदी सहज हे लाडू तयार होत आहेत. मैत्रिणींनो, अगदी सहज हा लाडू बांधून तयार झाला आहे. किती छान दिसतो आहे. याच पद्धतीने आपण उरलेले लाडू बांधून घेऊयात. पहा, या ठिकाणी लाडू किती छान होत आहेत. याच पद्धतीने उरलेले सगळे लाडू आपण बांधून घेतले आहेत. ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.